नमस्कार. श्री रमेश बावकर लिखित ज्ञान तेच देव ही श्री ज्ञानेश्वर महाराजांच्या जीवनावरील कादंबरी आपण वाचत आहोत. आज आपण 19व्या प्रकरणातला पुढचा भाग वाचायला घेतो आहोत. विठ्ठलपंतांनी भारतीय युद्धाची पूर्वपीठिका पूर्ण केली. ते म्हणाले, अशा प्रकारे 12 वर्षे वनवास व 1 वर्ष अज्ञातवास भोगून पांडव कौरवांच्या अटीतून मुक्त झाले. तेव्हा श्रीकृष्णाकडून त्यांनी कौरवांना निरोप पाठवला की पांडवांच्या राज्याचा हिस्सा त्यांना द्यावा. श्रीकृष्णाने शिष्टाई करताना अखेरीस हेही सांगितले की कौरवांनी केवळ 5 गावे द्यावीत व हा वाद मिटवून टाकावा. पण उन्मत्त कौरवांनी हाही प्रस्ताव डावलला. यावर दुर्योधन म्हणाला, नखाच्या टोकावर राहील एवढीसुद्धा जमीन पांडवांना मिळणार नाही. त्यांच्याजवळ हिंमत असेल तर त्यांनी त्यांचे राज्य युद्ध करून मिळवावे. या कारणाने निवृत्ती ज्ञानदेवा हा युद्धाचा प्रसंग उभा राहिला. कुरुक्षेत्रावरील युद्धाबाबत धृतराष्ट्राला उत्सुकता होती व युद्धाचे समग्र वर्णन वेळोवेळी धृतराष्ट्राला कळावे अशी त्याने इच्छा प्रकट केल्यावरून श्री व्यासांनी संजयाला दिव्य दृष्टी देऊन धृतराष्ट्राजवळ बसवले. त्यामुळे संजयाला कुरुक्षेत्रीचा सर्व देखावा बसल्या जागेवरून दिसावा व तो त्याने धृतराष्ट्राला वर्णन करून सांगावा अशी व्यवस्था व्यासांनी केली. अशी सोय होताच धृतराष्ट्र संजयला पहिला प्रश्न विचारतो तो हा गीतेचा पहिला श्लोक होय. विठ्ठलपंतांनी क्रमाक्रमाने गीतेचा पहिला अध्याय समजावून सांगितला. अर्जुनाची झालेली स्थिती ऐकून ज्ञानदेव म्हणाला, बाबा, अर्जुनाचे बोलणे एकदम बरोबर आहे. बाबा, आपण सुद्धा युद्धाच्या वार्ता ऐकतो तेव्हा कळते की कितीतरी सैन्य मृत्यू पावले व त्यांच्या घरी खूप दुःख होते, त्यामुळे ही युद्धे होऊच नये असे वाटणे साहजिक आहे. विठ्ठलपंत म्हणाले, ज्ञानदेवा, तुझे म्हणणे बरोबर आहे, पण प्रत्येक खेपेला हा विचार करून चालत नाही. सर्व परिस्थितीचा साकल्याने विचार करावा लागतो. मग कोण बरोबर व कोण चूक याचा निर्णय घेता येतो. शिवाय दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे प्रत्येक गोष्टीला, घटनेला एक व्यावहारिक, लौकिक व एक पारमार्थिक बाजू असते. व्यावहारिक लौकिक गोष्टी एखाद्या वेळेस नुकसानीच्या वाटल्या तरी पारमार्थिकदृष्ट्या त्या फायदेशीर व आवश्यक ठरणाऱ्या असतात. त्यामुळे खरे तर प्रत्येक गोष्टीचा पारमार्थिक दृष्टीनेच विचार व्हावयास पाहिजे व तो कसा करायचा हेच गीता शिकवते. व्यावहारिक लौकिक गोष्टीचे फायदे नुकसानी ही सुद्धा व्यक्ती व्यक्तीप्रमाणे बदलत जाते. शिवाय ती तात्पुरती व एका जन्मापुरतीच असते. पण पारमार्थिक फायदा नुकसानीचा परिणाम सर्वांच्या बाबतीत सारखाच असतो व त्याचा परिणाम जन्माजन्मावर होत असतो. म्हणून ज्ञानदेवा, अर्जुनाने जो विचार केला होता तो केवळ व्यावहारिक व देहभावाने या जन्मीच्या नात्याचा विचार करून तो हे सर्व भगवान श्रीकृष्णांना सांगत होता. त्याचे पारमार्थिक परिणाम त्याला माहीत नव्हते. ज्ञानदेवा, हाच विषय गीतेचा गाभा आहे. भगवान त्याचे स्पष्टीकरण कसे करतात ते तुम्हाला पुढे कळून येईलच.
विठ्ठलपंतांनी तो विषय तेथेच सोडला व काही कामानिमित्त ते बाहेर निघून गेले. ज्ञानदेवाने श्री गीतेची पोथी हाती घेतली व दुसरा अध्याय वाचू लागला. निवृत्तीही ज्ञानदेवाच्या बरोबर वाचत होता. विषय एकदम नवीन होता आणि काही आश्चर्यकारक माहिती कळत होती. 30 श्लोकापर्यंत वाचून झाल्यावर ज्ञानदेवाने मान वर केली. निवृत्तीने ज्ञानदेवाकडे पाहिले. ज्ञानदेव निवृत्तीला म्हणाला, निवृत्तीदा, एक वेगळा व नवीनच विषय माहीत होत आहे आता. याने बाबा म्हणाले तसा जीवनाचा विचार करण्याचा वेगळाच दृष्टिकोन समोर येत आहे. निवृत्ती म्हणाला, ज्ञाना, पण तुला एक गोष्ट लक्षात आली असेल की आपल्या जीवनाची बैठकही प्रथम याच तत्वावर असावी अशीच योजना बाबांनी केलेली आहे असे दिसते व त्यांच्या स्वतःचेही आचरण त्याच पद्धतीने होत आहे असे मला वाटते. दादा, तू जे बोललास ते मला फारच महत्त्वाचे वाटू लागले आहे आणि ते म्हणजे आचरण. याचा अर्थ दादा, हे विचार केवळ वाचून माहिती असून उपयोगी नाहीत, तर त्याप्रमाणे आचरणही असणे अगदी महत्त्वाचे आहे. निवृत्ती म्हणाला, ज्ञाना, आपण या विषयात अगदी बारकाईने लक्ष घालूया असे मला वाटते व त्याचप्रमाणे आचरणाचा भागही वारंवार तपासून पाहिला पाहिजे असे मला वाटते. विठ्ठलपंत बाहेरून आले तरी मुलांचे त्यांच्याकडे लक्ष गेले नव्हते. त्या दोघांच्या चर्चेचे शब्द विठ्ठलपंतांच्या कानी पडत होते. ते ऐकून ते सुखावून गेले होते. ज्ञानदेव निवृत्तीने सहज मान वर केली तेव्हा त्यांना विठ्ठलपंत आल्याचे कळले. ज्ञानदेव म्हणाला, बाबा आपण आलात आणि आम्हाला कळलेच नाही. कसे कळणार? अरे तुम्ही चर्चेत गढून गेला होतात ना. बाबा, पुढे वाचायला घ्यायचे ना. निवृत्ती, तुम्ही जे वाचले ते तुम्हाला किती समजले ते सांगा, मग मी तुम्हाला समजावून सांगेन. बाबा, शब्दांचा अर्थ समजला असला तरी तत्वार्थ भावार्थ समजला नाही. बाळांनो, अर्जुन हा आप्त इष्टांना मारण्यास घाबरत होता. या त्याच्या ठिकाणी उत्पन्न झालेल्या विकाराबद्दल भगवंतांनी देह व देहीन यातील फरक सांगण्यास सुरुवात केली. देह म्हणजे पंचभूतात्मक जड शरीर आणि देहीन म्हणजे आत्मा. बाबा, आत्मा म्हणजे काय? ज्ञानदेवा, आत्मा ही वस्तू दाखवता येण्यासारखी नाही, ती परिणाम रूपाने कळते. म्हणून आत्मा हा चैतन्य व शक्ती रूपाने प्रत्ययाला येतो. मला नीट नाही समजले बाबा. ज्ञाना, तू पणतीचे चित्र रेखाटतोस जमिनीवर, त्याला ज्योत दाखवतोस व तू प्रत्यक्ष पणती व ज्योत पाहिली आहेस, तेव्हा मला सांग, प्रत्यक्ष ज्योतीत व चित्रातील ज्योतीत काय फरक आहे? बाबा, सोपे आहे. चित्रातील ज्योतीला प्रकाश नाही आणि उष्णताही नाही.
पण प्रत्यक्ष ज्योतीत दोन्ही आहे. म्हणजे ज्योतीचा खरेपणा हा परिणाम रूपाने कळतो तो प्रकाश व उष्णता रूपाने, होय ना? ज्ञानदेवाने मान हलवली. विठ्ठलपंतांनी निवृत्ती ज्ञानदेवांना कठोपनिषदातील नचिकेताची गोष्ट सांगितली. आत्म्याचे अमरत्व जाणून घेण्यासाठी नचिकेताने तिसरा वर मागून घेतला. ते आत्मज्ञान देण्यापूर्वी यमराजाने भौतिक सुखाची लालूच नचिकेताला दाखवली व भरपूर आयुष्यही देऊ केले, पण आत्मज्ञान मागू नको म्हणून सांगितले. पण कितीही आयुष्य मिळाले तरी ते कधीतरी संपणारे असते व कितीही भोग भोगले तरी ते कधीही तृप्ती देणारे नसतात, याची जाणीव नचिकेताला होती. म्हणून या सर्व भौतिक सुखाला बाजूस सारून त्याने केवळ आत्मज्ञानाचाच आग्रह धरला होता. हे सर्व विठ्ठलपंतांनी मुलांना क्रमशः समजावून सांगितले. विठ्ठलपंत म्हणाले, निवृत्ती ज्ञाना, सर्व भूतांमध्ये एकच आत्मा आहे याचे प्रतिपादन करणारे हे मंत्र पहा. असे म्हणून विठ्ठलपंतांनी ते मंत्र वाचून दाखवले व त्यांचे स्पष्टीकरण करताना ते म्हणाले, हे पहा, जसा अग्नी ज्या वस्तुमात्राला कवटाळतो त्याप्रमाणे त्याचे रूप होते आणि वायू ज्या भुवनात प्रवेश करतो त्याप्रमाणे त्याचा आकार होतो, तसा आत्मा हा सर्व देहामध्ये प्रवेश करून आहे. तसेच डोळ्यामध्ये असणारे सूर्यतेज हे डोळ्यातील दोषाने लिप्त होत नाही, तसा आत्मा दुःखाने लिप्त होत नाही. असा हा आत्मा सर्वांना वश करणारा असून सर्वांच्या हृदयात राहतो, तो शाश्वत असतो. बाबा, योग म्हणजे काय? निवृत्ती, कठोपनिषदामध्येच यमराजाने नचिकेताला हे आत्मज्ञान कसे प्राप्त करून घ्यावे याची मेख सांगितली आहे. योग म्हणजे इंद्रिय दमन विधी. यात अष्टांग योग साधना येते. ज्यावेळी एखादा साधक ज्ञानप्राप्तीचा संकल्प करतो तेव्हा अर्थातच इतर विषयांना बाजूला सारतो, तेव्हा त्या कार्यात एकनिष्ठता येते. एकूण योग म्हणजे प्रयत्न, उद्योग असाही अर्थ होतो. योग म्हणजे नियम व पद्धती असाही अर्थ होतो. विठ्ठलपंत पुन्हा मूळ विषयाकडे म्हणजे आत्म्याचे परिणाम रूपाने अस्तित्व कसे असते हे समजावून सांगताना म्हणाले, ज्ञाना, तू गौरीची आई वारली तेव्हा पाहिलेस ना? होय. काय फरक पडला होता गौरीच्या आईच्या शरीरात? हां, आलं लक्षात. म्हणजे सर्व शरीराची हालचालच थांबते, सर्व इंद्रिये काम करेनाशी होतात, तेव्हा त्याला मरण म्हणतात. निवृत्ती ज्ञाना म्हणजे देहातील चैतन्य व शक्ती दोन्ही गोष्टी नाहीशा झालेल्या असतात, म्हणजेच आत्मा देहाला सोडून गेलेला असतो. म्हणजे बाबा, सर्व माणसाच्या शरीरातील आत्मा सारखाच. ज्ञानदेव म्हणाला, आणि दादा, तसेच सर्व माणसांची शरीरही सारखीच असतात, होय ना बाबा?
निवृत्ती, ज्ञाना, तुम्ही दोघे एकदम बरोबर आहात आणि भगवंतांनी अर्जुनाला अगदी हेच सांगितले. ते म्हणतात, अर्जुना, तू या दृष्टीने विचार कर. देहाने देहाला मारले तरीही काही बिघडत नाही. मृत्यू हा कधीतरी येणारच व आत्मा हा सर्वांचा सारखाच आहे. मग कोणी कोणाला मारले म्हणायचे व कोणी दुःख करायचे? विठ्ठलपंतांनी आत्म्याचे अविनाशीपण व शरीराचे विनाशी स्वरूप स्पष्ट केले. बाबा, आत्म्याला जर एवढे महत्त्व आहे तर देहाचा उपयोग काय? त्यालाही एवढे महत्त्व कशासाठी? अंधार पडत चालला होता. आजचा अभ्यास फारच लांबला होता, पण आजची शंका उद्यावर टाकायची नाही हे विठ्ठलपंतांचे तत्व होते. ते म्हणाले, ज्ञानदेवा, अंधार पडला. ज्ञानदेव उठला. त्याने पणती आणली व ज्योत पेटवली. विठ्ठलपंतांनी ज्ञानदेवाकडे पाहिले व विचारले, ज्ञानदेवा, मी अंधार पडला म्हणून म्हटले व तू ज्योत पेटवून उजेड पाडलास. उजेड कशामुळे पडला? ज्योतीमुळे. मग पणतीचा काय उपयोग? बाबा, पणतीशिवाय म्हणजे पणती, तेल व वात याशिवाय ज्योत कशी पेटणार? मग ज्ञानदेवा, आत्म्याची चैतन्य व शक्ती जर प्रगट व्हायची असेल तर देह पाहिजे असेच ना? कळलं आता. हां, म्हणजे देहाचे महत्त्व लक्षात आले तर. होय बाबा, आता आमच्या चांगले लक्षात आले. ठीक आहे, आता देवापुढे पणती ठेवून नेहमीचे पठण करा. निवृत्ती ज्ञानदेव देवाजवळून जाऊन उभे राहिले. निवृत्तीच्या समोर सोपान व ज्ञानदेवासमोर मुक्ता येऊन बसली. सर्वांनी देवाला हात जोडले. निवृत्ती अर्धे अर्धे चरण म्हणायचा, त्याच्या मागे सर्वजण म्हणायचे. मुक्ता नुसते अ अ करत होती व काहीतरी बोबडे शब्द बोलत होती. सोपानाला संस्कृत उच्चार जरा जडच जात होते. असे हे दृश्य विठ्ठलपंत रुक्मिणी कौतुकाने पाहत होती. सकाळची ओंकाराची उपासना व ध्यानाचा अभ्यास झाला. निवृत्ती ज्ञानदेवाने श्री गीतेचा दुसरा अध्याय उघडला. निवृत्ती म्हणाला, या आत्मरूपाच्या वर्णनालाच ज्ञानयोग किंवा सांख्ययोग म्हटले आहे असे मला वाटते. आता विषय बदललेला दिसतोय. होय निवृत्तीदा, भगवंत आता अर्जुनाला क्षत्रिय धर्माची आठवण करून देऊन जय पराजय, सुख दुःख याविषयी समभाव ठेवून युद्ध करण्याविषयी सांगत आहेत. निवृत्ती म्हणाला, होय ज्ञाना, वास्तविक पाहता याचाच विचार करून वागण्याची रीत आहे. जेथे पराजय व दुःख आहे त्या कर्माचे आचरण कोण करायला जाईल? सुखासाठी आनंदासाठी सगळीकडे व सर्वांची धडपड चालू असते. शिवाय अर्जुनही स्वगोत्रांच्या हत्येने होणारे नुकसान टाळण्यासाठीच युद्ध करत नाही. मग युद्ध करून व स्वजनांची हत्या करून का स्वधर्माचे पालन होणार आहे?
ज्ञानदेव म्हणाला, मग भगवंतांनी असे का सांगितले? भगवंत तर कधी चुकीचा सल्ला देणार नाहीत. विठ्ठलपंत मागे कधी येऊन उभे राहिले याची दोघांनाही कल्पना आली नाही. त्यांची ती चर्चा ऐकून विठ्ठलपंत म्हणाले, ज्ञानदेवा, असा सरळ मार्गी विचार करून प्रश्न सोडवणे हीच योग्य पद्धत आहे. भगवंतांनी जे सांगितले ते बरोबरच असले पाहिजे. आपण समजूत करून घेताना ती योग्य दिशेने करून घेत नाही हे लक्षात घ्यावयास पाहिजे. निवृत्ती, ज्ञाना, पद्मपुराणातील वर्णाश्रम धर्माचे पालन करण्याचे महत्त्व मी तुम्हाला सांगितले. त्यामध्ये महत्त्वाचा मुद्दा हा की समाजाची निकोप व निर्दोष धारणा असावी. असे असेल तर वर्णाश्रमाप्रमाणे विहित कर्माचे आचरण अनासक्त बुद्धीने, कोणताही स्वार्थ न ठेवता व फलाभिलाषा न ठेवता करणे आवश्यक आहे. कारण स्वार्थाला मर्यादाच नाही. स्वार्थांध झालेल्याचा विवेक जातो. असे आचरण समाजातील प्रत्येक व्यक्तीचे होत गेल्यास समाज कोलमडून पडेल, म्हणून भगवंतांनी तसे सांगितले आहे. बाबा बरोबर आहे. कौरव हे स्वार्थांध झालेले होते व त्याची पराकोटी म्हणजेच हे युद्ध होय, असेच ना बाबा? ज्ञानदेवा, युद्ध हा कर्माचा एक प्रकार आहे. आपण कर्माच्या प्रकाराबद्दल विचार करीत नाही. बुद्धी, मन, इंद्रिये यांच्या साहाय्याने उपभोगाच्या इच्छेमुळे, संकल्पामुळे निर्माण होणारे कार्य यास कर्म म्हणतात. अशा सर्व प्रकारच्या कर्मांबद्दल विचार करायचा असतो. तशी कौरवांनी पांडवांच्या बाबतीतील सर्वच कर्मे स्वार्थाने केली आहेत. युद्ध हे शेवटचे व पर्यायी कर्म आहे एवढेच. पांडव युद्धास उभे राहिले ते क्षात्रधर्माचे पालन करण्यासाठी व कौरवांनी युद्धाला भाग पाडले म्हणून. भगवंत पांडवाची बाजू घेऊन युद्धात अर्जुनाला सल्ला देत आहे, कारण त्यांना धर्माचे रक्षण करायचे आहे. म्हणून समभाव ठेवून युद्ध करावे असे भगवंत अर्जुनाला सांगत आहेत. लक्षात आले? विठ्ठलपंतांचा खुलासा ऐकून निवृत्ती ज्ञानदेव दोघेही विचारात बुडून गेले. निवृत्ती, ज्ञानदेव, सोपान तिघेही रानातून लाकडे आणण्यास गेली होती. निवृत्ती ज्ञानदेवाने लाकडे तोडावीत व सोपानाने ती एका जागी जमा करावीत असा उद्योग चालू होता. एकाला उचलली जातील अशी एक एक एकूण 2 मोळ्या तयार झाल्या. मग तिघेही सावलीत झाडाखाली बसली. ज्ञानदेव म्हणाला, सोपान, काल शिकवलेला श्लोक म्हणून दाखव. सोपानाने तो श्लोक म्हणून दाखवला. उच्चारात जरा गडबड होती, ती ज्ञानदेवाने दुरुस्त करून घोटून घेतली आणि मग एकमेकांशी काहीतरी ठरवून ते निघाले. निवृत्ती ज्ञानदेवाने एक एक मोळी उचलली. ज्ञानदेव म्हणाला, चला सोपाना. सोपान म्हणाला, ज्ञानदा, माझ्याकडे तर काहीच नाही, मग मी आईला काय देणार? ज्ञानदेवाने डोक्यावरची मोळी खाली टाकली. 4-5 लाकडांची एक छोटी मोळी तयार करून ती सोपानाच्या डोक्यावर दिली व स्वतःची मोळी डोक्यावर घेऊन तिघेही निघाले. घरी आले. दारातच रुक्मिणी उभी होती. ती झटकन पुढे झाली. पुढे निवृत्ती होता. त्याच्या डोक्यावरची मोळी घेऊन तिने घरात नेऊन ठेवली. ज्ञानदेवाने त्याची मोळी स्वतःच नेऊन घरात ठेवली.
रुक्मिणी बाहेर आली तेव्हा सोपाना मोडी घेऊन समोरच आला होता. त्याच्या डोक्यावरील मोडी काढून घेत रुक्मिणी म्हणाली, वा वा, आता माझा सोपानाही मला मदत करू लागला. शाणी आहे तो माझी बाळे. असे म्हणून रुक्मिणी आत गेली व तिने मडक्यात हात घालून गुळाचे खडे काढले व सोपानाला म्हणाली, सोपान बाळा, हां हा घे गुळाचा खडा, माझे काम केलेस ना म्हणून. सोपानाने हात वर केला नाही. हात मागे ठेवतच त्याने ज्ञानदेवाकडे पाहिले. ज्ञानदेवाने डोळ्यानेच खूण केली. तसा सोपान म्हणाला, कर्मण्ये वाधिकारस्ते मा फलेषु कदाचन मा कर्मफल हेतुर्भुर माते संगोस्त्व कर्मणी. रुक्मिणीने सोपानाला जवळ घेतले व म्हणाली, सोपाना, हे ज्ञानदेवाचं काम दिसते. ज्ञानदेवानेच म्हणायला सांगितले ना? हो आई, आम्ही तसं ठरवलंच होतं. अरे पण तू कुठे कर्मफल हेतून हे कर्म केले आहेस? त्या कर्माचे फळ तर मी तुला आपणहून आनंदाने देत आहे, तेव्हा ते तुला घ्यावयास हरकत नाही. असे म्हणून रुक्मिणीने गुळाचा खडा सोपानाच्या हातात ठेवला आणि ज्ञानदेवाकडे वळून म्हणाली, ज्ञाना, फळाचे हेतू धरून कर्मे करू नयेत हे बरोबर आहे, पण जर सहज फल प्राप्त झाले तर त्याचा अवेरही करू नये. कर्मफलाची आसक्ती ही जशी वाईट असते तसेच कर्मफलाचा त्यागाचा दुराग्रहसुद्धा अयोग्यच. तो सुद्धा देहाभिमानाने घडत असतो. माझ्यापेक्षा हे तुला चांगल्या प्रकारे समजून सांगतील. असो, तुला हा गुळाचा खडा घेण्यास हरकत नाही, घे. असे म्हणून रुक्मिणीने ज्ञानदेव व निवृत्तीच्याही हातावर गुळाचा खडा ठेवला व ती आपल्या कामाला लागली. ज्ञानदेवाचे विचारचक्र सुरू झाले. कर्मफलाच्या त्यागाचा दुराग्रह हा सुद्धा वाईटच. आणि ज्ञानदेवाच्या डोळ्यासमोरून रुक्मिणीने मधून मधून सांगितलेल्या त्यांच्या आयुष्याच्या घटनांचा चित्रपट सरकू लागला. एवढा त्रास व कष्ट सहन करूनही कधी कोणाच्याही बाबतीत आईबाबांची तक्रार नव्हती किंवा त्यांनी कोणाला दोष दिला नव्हता. शंकराने जसे हलाहल पचवले तसे समाजाने पाजलेले हलाहल या दोघांनी पचवले होते याची जाणीव ज्ञानदेवाला झाली. निवृत्तीने ज्ञानदेवाची अवस्था जाणली. त्याच्या खांद्यावर हात ठेवत निवृत्ती म्हणाला, ज्ञाना, स्वानुभवातून उच्चारलेले उपदेशाचे बोल किती खोलवर हृदयाला जाऊन भेटतात नाही? होय दादा, केवढा महान विचार आज आईने सांगितला. या एका वाक्यावरून मला खात्री वाटते की आईचाही श्री गीतेचा अभ्यास फार खोलवरचा आहे. होय ज्ञाना, खरोखरीच आपले भाग्य म्हणून ही माता पिता आपल्याला लाभली आहेत. होय, खरं आहे ते. दिवस पुढे सरकत होते. गीतेचा अभ्यास वेग घेत होता. स्थितप्रज्ञाची लक्षणे विठ्ठलपंतांनी अगदी चांगल्या प्रकारे विशद करून सांगितली. आत्तापर्यंतचा अभ्यास झाला की पाठांतर एवढाच भाग होता. पण श्री गीतेच्या श्लोकांचे केवळ पाठांतर करून भागत नव्हते, तर त्यावर निवृत्ती ज्ञानदेव यांचे स्वतंत्र चिंतन होई. मग चर्चा म्हणजे विचारांची देवघेव होई व याच चर्चेतून श्लोक पाठ होऊन जात असे.
त्याला वेगळे पाठांतर करण्याची गरज नव्हती. विठ्ठलपंतांनी या निशा सर्व भूतानाम व आपूर्यमाणम अचल प्रतिष्ठम या दोन श्लोकांवर विचार करण्यास निवृत्ती ज्ञानदेवांना सांगितला होता व त्याचा विचार दोघे करीत होते. ज्ञानदेव म्हणाला, निवृत्तीदा, या दोन्ही श्लोकांमध्ये दृष्टांताची योजना करून सरळ अर्थापेक्षा काही वेगळाच अर्थ स्पष्ट केलेला दिसतो, म्हणून बाबांनी आपल्यावर विचार करण्याचे काम सोपवलेले दिसते. होय ज्ञाना, स्थितप्रज्ञाची लक्षणे सांगून झाल्यानंतर सर्व भूतमात्र आणि संयमी म्हणजे स्थितप्रज्ञ यांच्यात तुलना केली आहे आणि निशा म्हणजे प्रत्यक्ष रात्र असा अर्थ न घेता ज्ञानदेव म्हणाला, झोपणे, दुर्लक्ष करणे, बेसावध असणे असाच अर्थ घेणे योग्य होईल असे म्हणायचे ना तुला? होय, एकदम बरोबर. कारण जागर्ती या शब्दाची योजना करून त्यांनी जागे असणे म्हणजे सावध असणे हा अर्थ प्रगट केलेला आहे. म्हणून श्लोकाचा अर्थ कसा होईल? ज्ञानदेव म्हणाला, ज्या विषयाबाबत सामान्यजन झोपलेले असतात, म्हणजे ज्या विषयांकडे सामान्यजनांनी दुर्लक्ष केलेले असते त्या विषयाबाबत संयमी सावध असतो आणि या उलट ज्या विषयांच्या बाबतीत सामान्यजन सावध असतात तिकडे संयमी दुर्लक्षच करतो. आता मग हे विषय कोणते? निवृत्ती म्हणाला, ज्ञाना, संयमीची लक्षणे तर आली आहेतच, पुढील श्लोकावरून त्याचा अंदाज येतो आणि तो म्हणजे भौतिक विषयाबाबत संयमी झोपलेले असतात तर सामान्यजन जागृत असतात, तर ब्रह्मज्ञानाविषयी संयमी जागृत असतात व सामान्यजन झोपलेले असतात. कारण पुढच्या श्लोकातून समुद्राचा दृष्टांत दिलेला आहे की अनेक नद्यांचे पाणी चहूकडून येत असूनही समुद्र आपली मर्यादा कधी सोडत नाही, म्हणजे सर्व पाण्याला स्वतःमध्ये सामावून घेऊन शांत असतो. तसा संयमी भौतिक विषय पंचज्ञानेंद्रियांना सामोरे असूनही त्यांचा यथायोग्य उपभोग घेऊनही शांत असतो, विकारवश होत नाही. आणि त्यामुळेच पुढील दोन श्लोकात वर्णन केल्याप्रमाणे त्या संयमीला कधीही मोह होत नाही असे म्हटले आहे व शेवटी हीच ब्राह्मी स्थिती होय असे वर्णन केले आहे. होय दादा. ज्ञानदेव ब्राह्मी स्थितीच्या कल्पनेत हरवून गेला. निवृत्तीने त्याची विचार समाधी न मोडता तेथून हळूच काढता पाय घेतला. विठ्ठलपंत यजुर्वेदाची पोथी चाळत होते. महत्त्वाच्या रुचांवर खुणा करून त्यांची टिपणे काढण्याचे काम चालू होते. विठ्ठलपंतांनी गीतेच्या तिसऱ्या अध्यायाचा बराच भाग संपवला होता. कर्माचे आचरण करताना कर्त्याची मनोभूमिका कशी असावी त्याचे स्पष्टीकरण करून त्यांनी मुलांना पुढील श्लोकाचा विचार करायला सांगितला होता. पण निवृत्ती व ज्ञानदेव यांना विचार करूनही त्याचे उत्तर सापडेना म्हणून ते विठ्ठलपंतांच्या समोर येऊन उभे होते. विठ्ठलपंतांनी मान वर केली व विचारले, काय झाले? चकवा आला म्हणून वाट मिळेना काय? निवृत्ती म्हणाला, बाबा, प्रकृते क्रियमाणानी गुणैः कर्माणि सर्वशः अहंकार विमूढात्मा कर्ताहमिति मन्यते. आणि पुढच्या श्लोकाच्या तिसऱ्या चरणात म्हटले आहे, गुणागुणेषु वर्तन्ते इति मत्वा न सज्जते. जी कर्मे एखाद्या व्यक्तीकडून होतात त्याचा करता तोच होतो. मग मी करतो म्हणणारा अहंकार विमूढात्मा कसा होतो? तर गुणागुणेषु वर्तन्ते म्हणून दुसरा कसा सुटू शकतो? विठ्ठलपंत म्हणाले, निवृत्ती ज्ञानदेवा बसा. प्रकृती म्हणजे स्थूलरूप असलेले शरीर आत्मरूपाने चैतन्यमय झाल्याने त्याच्या ठिकाणी स्वाभाविक कार्याची शक्ती आलेली असते. उदाहरणार्थ, डोळे उघडे असल्याने त्यांना वस्तू दिसतात, कानांना आवाज ऐकू येतो, नाकाला वास येतो, त्वचेला स्पर्श कळतो. असे हे गुण इंद्रियांच्या ठिकाणी स्वाभाविकपणेच आहेत. पण त्याची जाण घ्यायची की नाही हा महत्त्वाचा निर्णय आहे. देहभावाची जाणीव असलेला मनुष्य या सर्व त्याच्या ठिकाणी प्राप्त असलेल्या विषयात रस घेतो. म्हणून म्हणतो की हे दृश्य मी पाहतो, हा आवाज मी ऐकला, हा स्पर्श मला जाणवला, हा वास मला आला. इतक्या ज्ञानदेवाने मांडीवरून चाललेल्या मुंगळ्याला अलगद पकडून खाली सोडून दिले. हे विठ्ठलपंतांनी पाहिले व ते म्हणाले, ज्ञाना, आता हेच पहा. मांडीवरून चाललेल्या मुंगळ्याची जाणीव तू घेतलीस म्हणून, पण ध्यानात असताना तुझ्या अंगावरूनही मुंगळे जात असतात तेव्हा ते तुला कळत नाहीत, ते का? कारण तू त्याची जाणीव घेत नाहीस. त्यावेळी तुझ्या अंगाला मुंगळ्याचा स्पर्श जाणवत नव्हता असे मात्र नाही, हे निश्चित होय ना? मग बाबा, मला का कळत नाही मुंगळा चालल्याचे? ज्ञाना, अरे तुझे मन त्या स्पर्शाशी संलग्न होत नाही. तू ध्यानाला बसला असता मुक्ताबरोबर सोपान बोलत असतो, तुमच्या आईकडून भांड्यांचा आवाज होत असतो, पण तुम्हा दोघांना त्याची जाणीवही होत नाही. बाबा, याचे कारण काय असते? निवृत्ती ज्ञाना, अरे तुमचे मन ध्यानात मग्न झालेले असते, त्यामुळे पंचज्ञानेंद्रियांच्या विषयाशी ते संलग्न होऊ शकत नाही आणि म्हणून तुम्हाला त्या विषयांची जाणीव होत नाही. म्हणजे या ठिकाणी दोन प्रकार होतात. ज्यावेळी मनाचा लय होतो म्हणजे देहभाव अहंकार नाहीसा होतो, त्यावेळी ज्ञानेंद्रिय विषयांचे सेवन करत असूनसुद्धा पुरुषाच्या ठिकाणी ती जाणीव नसते. तेव्हा तो म्हणतो गुणागुणेषु वर्तन्ते इति मत्वा न सज्जते. तर जो देहभावावर असतो त्याचा अहंकार जागृत असल्याने तो म्हणतो कर्ता अहम इति मन्यते. आता पुढचा महत्त्वाचा भाग म्हणजे डोळे पाहण्याचे किंवा कान ऐकण्याचे कार्य करतात. त्यात मी ऐकतो, मी पाहतो हा अहंकार कशाला पाहिजे? त्यामुळे त्या कर्माचे कर्तेपण तो स्वतःवर ओढवून घेतो व सुखदुःखाचा उपभोक्ता होतो. म्हणून त्याला विमूढ आत्मा म्हटले आहे. या निमित्ताने विठ्ठलपंतांनी मुलांना ईशोपनिषद समजावून सांगण्यास घेतले, तेही त्यांनी हळूहळू सर्व पुरे केले. विठ्ठलपंत म्हणाले, निवृत्ती ज्ञाना, हे ईशोपनिषद काय म्हणते पहा. आपल्या ऋषीमुनींनी अगदी बारकाईने जीवनाचा विचार केला आहे. ते म्हणतात, हे सर्व जगत ईश्वराने वसवलेले आहे, त्याचा तुम्ही उपभोग घ्या, पण कसा? यथा प्राप्त होईल तसा.
तुम्ही त्याच्याविषयी वासना बाळगू नका. देहधारी आहे, त्याला कर्मे चुकत नाहीत, तेव्हा वर्णाश्रमाला उचित कर्मे तर कराव्यासच पाहिजेत, ती टाळू नये. म्हणून पुढील महत्त्वाची गोष्ट ते सांगतात, न कर्म लिप्यते नरे. पुरुषाला कर्मे बंधनात घालत नसून कर्मामागची वासना बंधनात घालते. वासनांमुळे प्राप्त होणारी फले बंधनात घालतात. पण हे कसे साधते असा प्रश्न असेल तर उपभोगाची वासना ही द्वैतामुळे निर्माण होते. मी एक व उपभोगाची वस्तू ही दुसरी. पण सर्व ठिकाणी आत्मरूप ब्रह्मरूपच जर भरलेले असेल तर मग उपभोक्ता कोण व उपभोग्य वस्तू तरी कोणती? आणि असे झाले म्हणजे ही जाणीव निर्माण झाली की उपभोगाचा मोह नाही व उपभोग मिळाला नाही याचा शोक नाही. उपभोग मिळाला तरी आनंदही नाही. ही समभावाची अवस्था प्राप्त झाली की कर्मे करूनही कर्माचे बंधन राहत नाही आणि मग तोच म्हणू शकतो गुणागुणेषु वर्तन्ते. अशा प्रकारे जेथे जाणीव नाही तेथे सुखदुःखही नाही, म्हणून असा स्थितप्रज्ञ मुक्त होतो. कर्माचे आचरण्याचे कौशल्य काय आहे हे विठ्ठलपंतांनी सविस्तर सांगितले, तेव्हा ते ऐकून निवृत्ती ज्ञानदेव विचारात गढून गेले. आज इथेच थांबू. हरिओम तत्सत.